लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की गणपत गायकवाडबद्दल आणि वैभव गायकवाडबद्दल त्याच्या मागे लागायचं नाही, नाही तर तुझं तेरा बाबा सिद्दीकी कर देंगे, बाबा सिद्दीकी होगा, असं लिहिलं त्याच्यामध्ये. म्हणजे एकंदरीत ह्याच्या अगोदरसुद्धा मला धमकी दिलेली आहे फेसबुकवरती. तेव्हा त्या इस्माला पोलिसांनी उचलून पण आणलं होतं कोळशेवाडी पोलीस स्टेशनला. पण पोलिसांचं असं म्हणणं होतं की तो बेवडा आहे. पण मी त्या ठिकाणी अक्षरशः जेव्हा त्याला पोलिसांनी उचलून आणलं तेव्हा बी जे पीच्या काही कार्यकर्त्यांना सुद्धा तिकडे बघितलं. म्हणजे कुठेतरी राजकीय दबावाखाली पोलीस लोकं आहेत. आता हे परत एकदा धमकीचं पत्र आलं की त्यांच्याबद्दल जे आरोपी आहेत त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, नाहीतर तुला बाबा सिद्दीकी म्हणणार. मला वाटतं की मी जे पाऊल उचललं होतं बौद्ध समाजाच्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं, पण ते न्याय देता देता ते माझ्या पूर्ण जीवाशी आलं, हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आज त्या ठिकाणी मी अनेक वेळा पोलिसांना सांगितलं की माझ्यावरती जो हल्ला झाला त्या ठिकाणी गाड्या जप्त केल्या नाही, साध्या गाड्या चेक केल्या नाही तिथल्या त्या जे ज्याच्यामध्ये गणपत गायकवाड आणि त्याचे साथीदार बसून आले होते. म्हणजे कुठेतरी पोलिसांवरती राजकीय प्रेशर असल्यामुळे त्यांनी ह्या सगळ्या चौकशा केल्या नाही. तिथे अनेक ज्यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल असलेले, असे दहा दहा बारा बारा गुन्हे दाखल असलेले त्या ठिकाणी आरोपी होते, गुन्हेगार पार्श्वभूमीचे लोक होते, त्यांच्या साध्या चौकशा केल्या नाही पोलिसांनी, त्यांना अटक केली नाही. म्हणजे आज आपण जर बघितलं बीडच्या धर्तीवरती ज्या पद्धतीचा तपास चालू आहे, ज्या पद्धतीने कारवाई केलेली आहेत त्या मला वाटतं पारदर्शक आहेत. मी नेहमी आपण लोकांकडनं ऐकतो की राज्याचे मुख्यमंत्री संवेदनशील आहे, पण माझ्या बाबतीत संवेदनशीलपणा दिसत नाही आहे. या ठिकाणी अनेक गोष्टी अशा आहेत की गणपत गायकवाड जेलमध्ये फक्त नावाला आहे, तो पंधरा पंधरा दिवस जे जे हॉस्पिटलला असतो. म्हणजे जेल म्हणजे एखाद्या आरोपीला जी जेल मिळते तशी त्याच्या पद्धतीची तो जेल काढत नाही आहे, सजा काढत नाही आहे. उद्या मला वाटतं की असं पण दाखवतील, ज्या पद्धतीने वैभव गायकवाडला क्लीन चिट दिली तो कॅमेऱ्यामध्ये कैद आहे, त्याच्यामध्ये सगळे पुरावे, ठोस पुरावे त्याच्या त्याच्यामध्ये आहेत, तेवढे असताना त्याला क्लीन चिट दिली, हे दुर्दैव आहे. आणि मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये असं पण करतील, हॉस्पिटलचे जे माझ्यावरती गोळीबार झालेले त्या गोळ्या नकली होत्या, त्या हॉस्पिटलचे डॉक्युमेंट्स नकली होते, अशा पद्धतीचा सुद्धा त्या ठिकाणी दिखावा करून त्या गणपत गायकवाडला पण सोडण्यात येईल काही दिवसामध्ये. म्हणजे अशा पद्धतीचं फक्त आणि फक्त राजकीय बळ वापरून अशा पद्धतीची कारवाई चालू आहे. इतर आपण ठिकाणी अनेक गुन्हे बघतो, त्या गुन्ह्यांमध्ये आरोपी त्या ठिकाणी नसताना सुद्धा त्याच्यावरती गुन्हा दाखल होऊन ते आतमध्ये जेलमध्ये आहेत असे आरोपी. आणि ह्या इथे अशा पद्धतीचं म्हणजे न्याय म्हणजे न्यायदेवतेवरती सुद्धा लोकांचा विश्वास उडत चाललेला आहे. म्हणजे अशा पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये त्या दालनामध्ये गोळीबार होऊन सुद्धा अशा प्रकारची त्या लोकांना सूट दिली जाते. हे महाराष्ट्रासाठी दुर्दैव आहे असं ठिकाणी. आणि मला न्यायाची अपेक्षा आता कोणाकडनं करायची, हे सगळं नागरिकांपर्यंत पोचलं पाहिजे, जनतेमध्ये पोचलं पाहिजे. आज बीडच्या धर्तीवर दे देशमुख कुटुंबाला न्याय का मिळतोय? कारण त्यांच्यासोबत अनेक राजकीय पक्षाचे पुढारी आहेत, त्याचप्रमाणे मीडिया त्यांच्यासोबत ठाम उभी आहे, ते लावून धरले, त्यामुळे त्या ठिकाणी म्हणजे तुटत फुटत का नसतो त्यांना न्याय मिळत चालला आहे. आणि या ठिकाणी मला न्याय मिळत नाही आहे, हे माझं दुर्दैव असं समजतो, माझ्या कुटुंबाचं दुर्दैव समजतोय. पण मला एवढंच या ठिकाणी मला अपेक्षा आहे की ही गोष्ट नागरिकांना, जनतेला जो पण जनतेच्या निदर्शन आणण्यासाठी मी आपल्याशी संवाद साधलेला आहे. हायकोर्टामध्ये या ठिकाणी पिटिशन दाखल केलेलं आहे. हायकोर्ट मला माहिती आहे मला न्याय त्या ठिकाणी मिळेल, कारण की अनेक पुरावे आहेत त्याच्यामध्ये पोलीस ह्याच्या संशयाच्या घेऱ्यामध्ये आहेत. पोलिसांनी तपास व्यवस्थित केला नाही. मला मी न्याय सी बी आय चौकशी मागतोय हायकोर्टाकडनं. सी बी आय चौकशी केल्यानंतर त्याच्यातले अनेक आरोपी आणि त्यातल्या अनेक गोष्टींचा उलगडा होणार, कारण त्या गाड्यांमध्ये अनेक प्रकारचे हत्यारं होते. हे मला त्यांच्याच जवळच्या लोकांनी सांगितलं की गाड्या तपासल्या पण त्या पोलिसांनी सोडून दिल्या. एका एकाचा फोन आला वरून, एका वरिष्ठ ज नेत्याचा फोन आला आणि त्याने त्या गाड्या पोलिसांनी अशाच सोडून दिल्या. अनेक पुरावे पोलिसांनी नष्ट केलेले आहेत. ते सी बी आय चौकशी केल्यानंतर सगळं उघडकीस येईल मला अशी अपेक्षा आहे.
धमकी पत्र तुम्हाला?
धमकीपत्र एका इस्माने येऊन मला महेशदादा हे घ्या आणि असं हातात दिलं. जसं मला अनेक ठिकाणी पत्र देतात काही समस्या असले तशा पद्धतीचं पत्र दिलं. मी उघडून बघितल्यानंतर मला अशा पद्धतीचं धमकीपत्र मिळालं. मी त्याचं वर्णन सांगितलेलं आहे पोलिसांना. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी लाईव्ह यूट्यूब चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तो तरुण कैद असेल असं मी त्या पोलिसांना सगळ्या पूर्णपणे पुरावे त्यांना सांगितलं की आपण त्याला अटक केली पाहिजे आणि त्याच्यावरती ठोस कारवाई झाली पाहिजे. माझी एफ आय आर घेतलेली आहे, त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. लवकरच मला अपेक्षा आहे की आणि मला पोली पोलिसांना एवढंच सांगायचं की आपण पारदर्शक चौकशी करावी. बरोबर.
मला एम I D
हां,
कार्यक्रम सुरू होता का तिकडे?
हो हो
दाखल किती घेऊ घे
ठीक आहे ना, परत
दाखल किया ना
उधर
महेश इधर परत.
हाँ, वो शिवाजीनगर पोलीस स्टेशन. अरे बोलायचं आनंदनगर या ठिकाणी लग्नात समारंभ असताना त्या ठिकाणी एका इस्माने आणून असं पत्र दिलं आणि त्या लेटरमध्ये मी बघितलं तर मला जीवे मारायची धमकी दिलेली आहे. त्यामध्ये लिहिलं आहे की गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाडच्या बाबतीत काय बोललास तर तुला बाबा सिद्दीकी करू, म्हणजे तुला गोळ्या झाडून मारू, अशा पद्धतीची धमकी दिलेली आहे. मी आनंदनगर ठिकाणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांकडून अपेक्षा आहे की त्यांनी मला त्यांनी चौक लवकर चौकशी करून त्याला अटक करावी. आणि हा जो लिफाफा आहे हा लिफाफा जेलमध्ये वापरला जातो, ज्या ठिकाणी गणपत गायकवाड आता जेलमध्येच आहे. माझा संशय की हे सगळं गणपत गायकवाड करतोय आणि गणपत गायकवाड खरं तर पंधरा दिवस जेलमध्ये असतो आणि पंधरा दिवस जे जे हॉस्पिटल असतो. म्हणजे तो काय जेल त्याला काय जेल काय तो जेल जसे आरोपी लोक जेल काढतात तसे तो जेल काढत नाही. त्याच्यावरती अनेक आका लोकांचा आशीर्वाद आहे. अनेक आका लोकांचा जर संबंध असल्यामुळे ते मग माणूस असा मजा करणारच. आणि वैभव गायकवाडला क्लीन चिट दिली ही ह्याचीसुद्धा चौकशी मी सी बी आय मागणी करतोय हायकोर्टामध्ये, जेणेकरून खरं तथ्य बाहेर येईल. कारण की सी सी फुटेजमध्ये पूर्णपणे कैद आहे, इशारे करताना गणपत गायकवाडला बोलवण्याचं काम वैभव गायकवाडने केले आणि सराईत गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या आरोपींना त्या गुन्हेगार लोकांना त्या ठिकाणी आणायचं काम केलेलं आहे. त्या बाहेरच्या दृश्यामध्ये जेवढे गुन्हेगार आहेत त्यांनासुद्धा अटक करायला पाहिजे असं मी आता हायकोर्टामध्ये मागणी केलेली आहे.